सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे. त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेला आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी, अशा प्रकारचं डिस्रप्शन करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असेही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे, पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
सर, एक प्रमुख.
ते सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत, नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे.
स्टेट फायनान्शियली फिजिबल आहे का कर्जमाफी?
त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं, आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झाले.
पुढील 15 दिवसात 90% पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील अशी गवाही, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोहोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. त्यामुळे पुढच्या आठवड्यात निवडणुका, आचारसंहिता लागण्याचा अंदाज. आधी कोणत्या निवडणुका होणार याबाबत उत्सुकता. दरवाढ न झाल्यास शनिवारपासून ऊस तोडी बंद, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचा इशारा. साखर आयुक्त डॉ. संजय कोलते यांना दिले मागण्यांचे निवेदन. ऊस तोडणीसाठी प्रतिटनाला 500 रुपये असलेला दर 200 रुपयांनी वाढवून 700 रुपये करावा. शासन आदेशानुसार ऊस तोडणी मशीन मालक आणि वाहतूकदार यांच्या बिलातून ऊस पाचट कपात करू नये. गोव्यासह 12 राज्यात मतदार पडताळणी, मुख्य निवडणूक आयुक्तांची घोषणा. 51 कोटी मतदारांचा समावेश. मतदार गणना प्रक्रिया 4 नोव्हेंबरपासून, अंतिम मतदार यादी 7 फेब्रुवारी रोजी. देशात प्रथमच प्रत्येक घराच्या उत्पन्नाचे वितरणाची कोणतीही विश्वासार्ह आणि देशव्यापी आकडेवारी उपलब्ध नाही. ही मोठी उणीव भरून काढणं हा या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश. संगमनेर तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यांवर 22 कोटी, महायुती सरकारने शब्द पाळला. संगमनेर तालुक्यात 109 गावांना लाभ. 25,971 हेक्टरवरील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या भूजल पातळीमध्ये 1.25 मीटरने वाढ. पातळी 3 मीटरवरून 4.29 मीटरवर झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. मान्सून परतला पण आठाडी जाण्यास तयार नाहीत. मान्सूनचा युटर्न पुढील आठवड्यामध्ये. देशभरात 3 प्रणालीत पाऊस. अमरावती जिल्ह्यात मका खरेदी पोर्टल अद्याप देखील बंद. शेतकऱ्यांची कोंडी. हमीभावाऐवजी निम्म्या दरात विक्री. हमीभावानुसार मक्याचा दर प्रति क्विंटल 2400 रुपये इतका आहे. मात्र शेतकऱ्यांना केवळ 800 ते 1200 रुपये दराने मका विकावा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरले. कापूस दरवाढ नसल्यामुळे शेतकरी चिंतेत. केलेला खर्च देखील निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट. 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल दर अपेक्षित. बाजारपेठेत 6 ते 6,500 रुपयांचा दर मिळतोय. मराठा आरक्षण प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप, सर्वोच्च न्यायालयाचा नकार. एकादशीनिमित्त गाव ते पंढरपूर थेट सेवा, 1150 जादा ST buses, Pratap Sarnaik यांची माहिती. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये आज आणि उद्या पाऊस. बंगालच्या उपसागरात मोंदा चक्रीवादळ तयार झाल्याचा परिणाम. अरबी समुद्रात देखील कमी दाबाचा पट्टा. लाखनी तालुक्यातील बालांदूर परिसरात शेतकऱ्यांवर असमानी संकट. परतीच्या पावसाने मोठे नुकसान. कृषी विभाग पंचनामे करणार काय, शेतकऱ्यांचा सवाल. कृषी विभागाकडून अद्याप चौकशी नाही. शेतकऱ्यांच्या तक्रारी असून देखील कृषी विभागाकडून पंचनामा किंवा चौकशीसाठी कोणताही ठोस पुढाकार घेण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे असंतुष्ट असून अनेक ठिकाणी संतापाचं वातावरण निर्माण झालंय.
आधार अपडेटसाठी नवीन दर जाहीर, अधिक आकारणी करणाऱ्यांवर कारवाई होणार. बायोमेट्रिक अपडेटसाठी 125, डेमोग्राफिक अद्ययावत करण्यासाठी 75, तरीही आधार कार्ड डाउनलोड आणि लंगीत पेड काढण्यासाठी 40 रुपयांचा खर्च येईल.
यंदाच्या लग्न हंगामात तब्बल 68 मुहूर्त. जिल्ह्यामध्ये तुळशी विवाहानंतर पुन्हा मंगलोन दुमदुमणार. हिंगोली जिल्ह्यात सोयाबीनला कवडी मूल दर, शेतकऱ्यांमध्ये संताप, सरकारविरोधात रोष. 3200 ते 3700 रुपयांचा दर आज शेतकऱ्यांसह बच्चू कडूंचा महायलगा. ट्रक, ट्रॅक्टर आणि जनावरे देखील सोबत आणणार. सोलापूरवरून 2000 भाकऱ्या, मिरची आणि शेंगदाण्याचा खरडा, तसेच नाशिकवरून कांदा, भाजीपाला आणि लातूरवरून तूरडाळ, इतर भागातून होरडा, अनेक अन्नधान्य पोहोचवण्याची व्यवस्था झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 29पर्यंत येलो अलर्ट, 30 ते 31 ऑक्टोबर रोजी हलक्या सरींची शक्यता. अरबी समुद्रातील चक्रीवादळाचा परिणाम, शासकीय खरेदीपूर्वीच व्यापाऱ्यांची नजर सोयाबीनमध्ये प्रति क्विंटल मागे 2000 ते 2500ची तफावत. शासनाकडून नैसर्गिक आपत्तीच्या सानुग्रह मदतीचा हात दिवाळीत देखील आधार देऊ शकला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कवडी मूलदरामध्ये सोयाबीन विकण्याशिवाय पर्याय उरला नाही. यामध्ये अल्पदरात सोयाबीन खरेदी करण्याची व्यापाऱ्यांना ऐती संधी मिळाली. तोंडाच्या कर्करोग रुग्णाचे राज्यभरामध्ये शोध मोहीम सुरू. 5000 आशा सेविकाच करणार प्राथमिक निदान. ग्रामीण भागामध्ये लोकांच्या आरोग्याशी थेट संपर्कात असणाऱ्या आशा सेविका आता तोंडाच्या कर्करोगाचे प्राथमिक निदान करू शकतील. यासाठी त्यांना विशेष प्रशिक्षण दिले जात आहे. बीओपटी नसबंदी कार्यक्रम सुरू करा. पुणे जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांचे लक्ष लागले. निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याची किसान काँग्रेसची मागणी. परिसरातील शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये वाढले भीतीचे वातावरण. गोंदिया जिल्ह्यातील 1000 हेक्टरवरील धान पिके मातीमोल, कापलेले धान पाण्यात तर उभे धान भुईसपाट, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक घटल्यामुळे भावात किंचित वाढ झाली. गोळा कांद्याला 211 रुपयांचा दर तर मीडियम 120 ते 140, गोल्टा 60 ते 110 असा बाजारभाव मिळाला. नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसामध्ये कांदा भिजला. नाशिकमधील 12,793 हेक्टरचे नुकसान. जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांची दिवाळी खराब झाली. अहिल्यानगरला दिला येल्लो अलर्ट. 27 ते 29 ऑक्टोबर दरम्यान नागरिकांनी विशेष दक्षता घेण्याचे आवाहन. पुणे, नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचे पर्जन्यमान झाल्यास जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणातून सोडलेल्या विसर्गामुळे पाणी पातळीत वाढ होऊ शकते. भंडारा जिल्ह्यात निधी अभावी जिल्ह्यामध्ये घरकुलांची कामे ठप्प, घरकुल लाभार्थ्यांची प्रतीक्षा कायमच. अनुदानाची रक्कम जमा न झाल्यामुळे अनेक ठिकाणी घरकुल बांधकामे अर्धवेळ अवस्थेत थांबली. शक्तीपीठ महामार्गाच्या संयुक्त मोजणीला सुरुवात. बीड जिल्ह्यातील परळी आणि आंबेजोगाई तालुक्यातून जाणार 38 किलोमीटरचा मार्ग. गोंदिया जिल्ह्यात 4 दिवसात नुकसानीचे पंचनामे करायला पालकमंत्री इंद्रनील नाईक यांचे आवाहन. सर्व विभागांना निधी खर्च करण्याचे निर्देश. गोंदिया जिल्ह्यात 35,000 शेतकऱ्यांना पावसाचा तडाखा, 785 गावे बाधित, 13,955 हेक्टर क्षेत्राचे नुकसान. गेल्या 2 दिवसात जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपले. त्यामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
द्राक्षबागांवर संतप्त शेतकऱ्यांकडून कुऱ्हाड, ऑक्टोबर छाटीनंतर घडत नाही. शासनाकडून कर्जमाफीची मागणी. मुसळधार पावसाचा फळधारणेवर विपरीत परिणाम. हंगामा वाया गेल्यामुळे बळीराजा हतबल.
दिवसा ढगात, रात्री उष्ण वातावरण. राज्यभरातील स्थिती हवामान विभागाची माहिती. रब्बी हंगामात 31.35 लाख मेट्रिक टन खतांचा पुरवठा अपेक्षित. सरासरी मागणी 25 लाख मेट्रिक टन असल्यामुळे खतांची जादा उपलब्धता. कोळगाव माळच्या शेतकऱ्यांचे उपोषण, नुकसानीचे पंचनामे करताना दुजाभाव केल्याचा आरोप. चौथीला 5,000ची तर सातवीला 7,500ची शिष्यवृत्ती, राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय. सीबीएसई विद्यार्थी देखील पात्र असणार. नाशिक जिल्ह्यात 1 लाखावर शेतकऱ्यांना अवकाळीचा तडाखा. जिल्हा कृषी कार्यालयाने पंचनामे सुरू केले असून पुढील 5 दिवसात सर्व पंचनामे पूर्ण केले जातील, अशी माहिती कृषी अधीक्षक रवींद्र माने यांनी दिली. भंडारा जिल्ह्यात 3 दिवसाचा येलो अलर्ट, शेतकऱ्यांची धाकधूक वाढली, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या.